यांचे भगवानराव क्रांती व क्रांतीवीरांगना हौसाताई पाटील यांचे सुपुत्र माननीय श्री सुभाषबापू भगवानराव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक क्रांतिसिंह नाना पाटील लोक विद्यापीठ विटा घेण्याचे कारण परवा दिवशी एक पत्रकार परिषद झाली त्यामध्ये पूर्ण चुकीच्या बातम्या सांगण्यात सांगण्यात पूर्ण चुकीच्या बातम्या सांगितल्या गेल्या आणि पूर्ण चुकीचे आरोप केले गेले त्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद घेत आहे प्रथम विटेजी नाथाष्टमी ही माननीय विठ्ठलराव कैलास विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी या यात्रा कमिटीची स्थापना केली ती यात्रा कमिटीची स्थापना एकोणीसशे बावन्न साली त्याची नोंद झाली आणि या यात्रा कमिटीचा त्यांचा आभांचा दृष्टिकोन कसा होता या यात्रा कमिटीत अध्यक्ष विठ्ठलराव आबासाहेब पाटील त्यानंतर वामन गोविंद बर्वे हे ब्राह्मण समाजाचे त्यानंतर दाभूराव दादा शेख महाजन हे लिंगायत समाजाचे महादेव पांडुरंग कदम खुर्चन रूपचन शाह जैन समाज के नारायण गोविंद मित्र देवंग समाज के भाऊ मारुति मिटकरी ये धनगर समाज के जगन्नाथ कदम आत्माराम बापू महादेव या विभाग गायकवाड़ बापू मिया गुलाब तांबोई मुस्लिम समाज के तुकाराम सावला भंडारी ये बौद्ध समाज के रामचंद्र तुकाराम पाटिल त्यानंतर ज्ञानू नायको डिंगारदे हे मातो समाजाचे तसेच बंडो बंडोबा मारुती कोरे हे लिंगायत समाजाचे असे आबा पाटील यांनी सर्व समाजाचे एकत्र करून ही यात्रा कमिटी स्थापन केली आणि सर्व समाजाला घेऊन ही यात्रा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होते परंतु आजची यात्रा कमिटी तुम्ही जर पाहिली तर ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड यात्रा कमिटी करण्यात आलेली आहे कुठल्याही समाजावर स्थान नाही मुस्लिम यात लोकच घेतलेली नाही म्हणजे पूर्ण एकाच घराण्याची हुकुमशाही असल्यासारखी यात्रा कमिटी या ठिकाणी आज चालू आहे आणि त्यांनी हो असा आरोप केला की मान्य आमदारांनी कानात सांगून ही यात्रा करायला लावली परंतु सर्व विटेकर नागरिकांनी नाथ मंदिरात नाथाच्या साक्षीनं बघितलं की काय झालं त्या दिवशी आणि का दुसरी यात्रा करण्यात आली आम्ही फक्त म्हणून बैलगाडी शेत आपली जुनी परंपरा आहे ती आपण चालू करूया आणि बैलगाडी शेत घेऊया तर आम्हाला बोलण्याचं सुद्धा तिथं आम्हाला आढळूनच गेलं आणि तुम्ही बोलू नका घ्यायचं तुम्ही घ्या तुम्ही गावच आहे तर तुम्ही यात्रा करून दाखवा आणि हा असा अपमानस्तव वागणूक या ठिकाणी देण्यात आली त्या दिवशी आम्ही ठरवलं नाथ बाबा साक्षीनं की ही आपण दुसरी यात्रा करून आम्ही खिरीचा प्रसाद चालू केला जुना बंद पडलेला चाळीस वर्ष जी खिरीची यात्रा चालू खिरीचा प्रसाद चालू होता तो आम्ही या ठिकाणी तीन वर्षापासून चालू केला त्यानंतर दर वेळे शर्यती चालू केल्या पाळण्याच्या आता आज जे पाळणे फिरवले गेले दुसऱ्या दुसऱ्या यात्रे आत्रा जे फिरवले जातात ते पाळणे बघा तुम्ही शंभर रुपये दीडशे रुपये असे आवाज आवादच म्हणजे एवढे सा दर का लावले जातील आम्ही पन्नास रुपये त्या प्रत्येक पाळणे फिरवण्यासाठी पन्नास रुपयेच्या दराने ते फिरवत होते म्हणजे तुम्ही पाच पाच सात सालपूर्वे तुम्ही ह्या लोकांच्याकडे पाळण्या घेताय त्यामुळे त्यांना हे दर वाढवून या बेटेकरांना तुम्ही सगळ्या वेटीस धरलं आणि त्यांना त्यांच्या खिशातील पैसा जा, जात आहे तरी आम्ही ते सुद्धा कमी करून पाळणे फिरवण्याचा प्रयत्न केला नंतर दुसरी गोष्ट ह्या मंगल कार्यालयाची जागा बाज भाडे तयार देण्यात आली त्याचा कुठलाही शोध या ताट्यामध्ये सांगितला जात नाही फक्त पाचशे सहाशे रुपये शिल्लक यांची दरवर्षी आहेत आजपर्यंत हत्ती होता हत्तीवर खर्च होता असेल असं सगळ्यांना वाटायचं आज हत्ती होतो आपल्या मिटत नाही हत्तीचं काय झालं हे आजपर्यंत गावाला सांगितले हत्ती जिवंत आहे का हत्तीचं काय झालं हे सांगत नाहीत आणि सांगितलं गेले नाही त्याची पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला मी थोड्या दिवसात सांगेन त्यानंतर यात्रा कमिटीचं मंगल कार्यालय ही मंगल कार्यालयाची जागा भाडे कॉर देण्यात आलेली आहे त्याचं भाडं काय येते भाडं कुठे जाते हे त्या लोकांना माहिती नाही ते कार्यालय सर्व विटेकर नागरिकांनी त्यांच्या पैशाकडून म्हणजे त्यांच्या वर्गणी घेण्यात आली ते कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलं ते आज कार्यालय तुम्हाला कुठल्याही विटेकर नागरिकांना कुठल्याही कामासाठी फ्रीमध्ये मिळत नाही हे आपण कशासाठी केलं तर विठेकर नागरिकांची सोय व्हावी म्हणून या सगळ्या यात्रा कार्यालय बांधलेला आहे त्यानंतर कालमीची जागा ही चार गुण पाच गुणती जागा ह्याची तुम्ही विक्री केली कुणा विचारून विक्री केली तुम्ही का या यात्रा कमिटीचे मालक आहात का या देवस्थान जमिनीचे मालक आहात तुम्ही कुठल्याही यात्रा कमिटी सदस्याला माहिती नाही फक्त या दोघांच्या सहीनं हुकुमशाही असल्यासारखी तुम्ही जागा विक्री केली ती आज ती परत तुम्ही अडचणीत या ती यात्रा निमित्त जागा तुम्ही माघारी घेतली त्याचा पाठपुरावा माननीय साहेब असू देत संजय साहेब असू देत त्यानंतर आमचे पोपट काका जाधव असू देत त्यांनी पाठपुरावा करून ती जागा तुम्हाला माघारी घेण्यास भाग पाडली आणि तुम्ही त्यात अडचणीत येत होता म्हणून तुम्ही जागा माघारी घेतली आज ती जागा ते एक जे कॉन्ट्रॅक्टर आहे संदीप पाटील नाम पोटर आहे ते मोठा बांगला बांधून त्या ठिकाणी राहत आहेत ती जागा ही बाबाची आणि शितोळ समाज गायकवाड समाज आणि इतर समाजाच्या पालख्या त्या ठिकाणी जाऊन ते विसवा करून द्या तिथनं पलीगिर दारूचे काम सो दारू गोळ्याचे काम तिथे ते सगळं गाव तिथं बसून ती बघत होतं असं आम्ही लहानपणापासून बघतोय ती जागा तुम्ही विक्री केली काय गरज लागलेली विक्री करणे जागा तुम्हाला यात्रा वर्गनी तुम्ही दरवर्षी घेता तुम्ही दहा पंधरा वर्षा सांगता व्याजाच्या पैशातून यात्रा करायची व्याजाच्या पैशातून यात्रा करायची तुम्ही कधीही पैशा विषय विशेष नाही तुम्ही शिल्लकच पाचशे करतो वीस वीस बावीस लाख रुपये तुम्ही यात्रेसाठी गोळा करत होता हा पैसा जातो कुठं आज आम्ही यात्रा कमिटीनं तीन चार नंतर आम्ही यात्रा करतोय फक्त सहा सात आठ लाख रुपये यात्रा चांगल्या पद्धतीने दूर होते तुम्ही बघाल किती छान छान कार्यक्रम चांगले कार्यक्रम आम्ही या ठिकाणी असतोय हे झालं यात्रा बाबतीत त्यानंतर दगडी पाणी टाकीची माहिती तुम्हाला सांगतो दगडी पाणी टाकी कैलासवासी विठ्ठल बाबासाहेब पाटील यांनी ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांच्या ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करून ही दगडी पाणी टाकी मंजूर करून घेतली त्यानंतर ब्रिटिशांनी पाकसन नावाचा इंजिनियर मागून दुन्, आपल्या पूर्ण विटे शहरातल्या बाळागावावर तो फिरला यंत्र घेऊन त्यानंतर त्यांना धनगरवाड्यात ही पाणी पाण्याचा साठा सापडला तिथून पाणी योजना जी पूर्ण केली ती पाणी योजना कुठलीही मोटर त्याला लावली जात नाही ती सायकल पद्धतीने पाणी आपल्या दगडी जग पाण्या एक रुपयाही त्याला खर्च नाही अख्ख्या विटे शहरानं त्याचं पाणी परत केलं पाटलांनी कशासाठी बांधली तर ब्रिटिशर पाक म्हणजे पाणीच नसायचं ब्रिटिशरुटण्याची होती ब्रिटिशर सोडून जाण्याची लोकांची मानसिकता झाली होती आणि त्या काळात ते पाठपुरा करून विठ्ठल बाबासाहेब पाटील यांनी ती पाणी मंजूर करून ती दगडी पाण्यासाठी बांधली आणि त्यावेळी मान्यस जे परवाशी पत्रकार परिषद घेतलेली त्यांनी मुद्दा मांडला की साहित्य उत्पन्न होते साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष नव्हते उपनगराध्यक्ष खुलशन शहा आहेत त्यावेळी ते चेअरमन होते त्यांनी आणि आबा पाटील यांनी आणि लके साहेबांनी पाण्यास टाकीसाठी पार्थवाव केला तर तुम्ही कुठल्या मुद्द्यावर सांगितलं ही चुकीची माहिती आमच्याकडे कागदी पुरावे सगळे आहेत या ठिकाणी माझ्याकडे मी काय मोगम बोलत नाही कोणाचं ऐकून बोलत नाही तुम्ही जुन्या माणसांच्याकडे सांगितली माहिती घ्या आणि मग तुम्ही खोटे आरोप करा तिसरी गोष्ट बळवण कॉलेज महाविद्यालयाची बळवण कॉलेज महाविद्यालयाला ही जागा सयाजी बापू पाटील माजी नगराध्यक्ष आणि रामकृष्ण पाटील आमचे आजोबा यांनी दहा एकर जमीन एक रुपया घेणं घेता दान स्वरूपात दिली तेही आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब हे भेटायला आले होते त्यावेळी शिक्षणाची आपल्या इथे व्यवस्था नव्हती कुठलीही सगळं so, आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना परगावी बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं त्यांची सोय व्हावी हे आबा पाटलांच उद्दिष्ट होतं हे सायजी बापूंना माहिती होत सायजी बापूंनी नंतर आपले चव्हाण साहेब मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले आमच्या जुन्या बंगल्यावर ही मिटिंग झाली सगळी आणि त्या मिटिंग मध्ये ही जमीन साहेजी बापूंनी मी माझी जमीन एकर दान करतो आणि ते कॉलेज व्हावं आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव बापूंच्या मोठेपणा बघा स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं नाही तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव त्या बोग महाविद्यालयाने दिले आहे हा बँसूरपणा आणि तुम्ही सांगताय आम्ही जमीन दिली तुम्ही कुठली जमीन दिल्या तुम्ही जमीन जी दिली जी ती माघारी जमीन घेतल्या आज तिथं प्लॉट पडले कोठी नदी प्लॉट विकणे गेलीत तुम्ही कधीही जाताना विक्री करत नागरिकांनी जे जाताना बघा भारतीय विद्यापीठ समोर जे प्लॉट आहे तुम्ही जमीन माघारी घेतली आणि तुम्ही खोटे आरोप करताय तुम्ही पूर्ण जुन्या लोकांचा इतिहास मोजवण्याचा प्रयत्न केला आणि फक्त आम्ही केलं इतिहासासाठी आम्ही केलं हेच तुम्ही सांगत आला आजपर्यंत पण मी पुराण्याविषयी तुम्हाला सगळं देतो